नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज संध्याकाळी आपल्याला ही भाजी चुकूनही खायची नाही, त्याचबरोबर अशा झाडाची पूजा करायची आहे. भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आज श्रावणचा शेवटचा सोमवार आलेला आहे. या दिवशी जवस ही शिमूठ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही वस्तू असतात ते शिवपिंडीवर अर्पण केल्या जातात, कारण हा शेवटचा दिवस आहे. कारण या दिवशी शिवांची पूजा केली जाते. या दिवशी शिवतत्व जे आहे ते आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. असं म्हटलं जाते की या झाडाची पूजा केल्याने साक्षात आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा आणि माता पार्वती आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील जेवढे शत्रू त्रास असेल, नकारात्मकता असेल ती दूर होते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येऊ लागतो, घरामध्ये सुख समृद्धी आपल्याला लाभत असते. म्हणून या दिवशी कोणती वस्तू आहे ही भगवान शिवाला अर्पण केल्याने जीवनातील सर्व शत्रुपीडा, नकारात्मकता, कालसर्पदोषाचे निवारण होत असते. जर आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी आपण एखाद्या ब्राह्मणाकडे जात असतो, आपल्याला सांगत असतो की मुलाला कालसर्पदोष लागलेला आहे, तेव्हा आपण कोणते उपाय करावे. तर पहा, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये यशप्राप्ती होत नाही, त्यांना जर कालसर्पदोष लागलेला असेल तर घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहत नाही. त्याचबरोबर मुलगा जे आहे किंवा पती जे आहे ते चिडचिडपणा करायला लागते किंवा मुलांचं आणि पतीचं पटत नाही, त्यांच्यामध्ये इतके वाद व्हायला लागतात की शेवटपर्यंत वाद जे आहे ते संपत नाहीत. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी आपल्या नशिबात राहत नाही, घरामध्ये वातावरण शुद्ध राहत नाही, घरात येणारे संकट जे आहे ते टळत नाही, सतत वाढत जातात आणि आपलं मन जे आहे ते घरामध्ये लागत नाही. घरामध्ये एकांत असल्यासारखं आपल्याला वाटत असते. मुलं जे आहे ते ऐकत नाही, हट्टीपणा करायला लागतात. जेव्हा त्यांना कालसर्पदोष असतो, आपण एखाद्या ब्राह्मणाकडे बघत असतो, पूजाविधी केल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं सुख प्राप्त होत नाही. त्याचबरोबर मुलाचे दोष जे आहे ते संपत नाही, कोणत्या ना कोणत्या कामामध्ये त्यांना यश मिळत नाही. नोकरी असेल किंवा संकट असेल त्याच्या मागे फिरत असतात. म्हणून त्यांचे सर्व दोष दूर होण्यासाठी या दिवशी हा उपाय करायचा आहे. कोणता उपाय आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी चुकूनही भाजी खायची नाही तर घरात अखंड लक्ष्मी वास करणार नाही. त्याचबरोबर या दिवशी जर ही भाजी आपण घरामध्ये खाल्ली तर घरातून लक्ष्मी जी आहे ती कायमची दूर होईल आणि घरात गरिबी दारिद्र्य आपल्या वाट्याला येईल. म्हणून या दिवशी ह्या भाज्या चुकूनही खायच्या नाहीत. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी मुळं विकत आणायचा नाही किंवा वांग जे आहे ह्या दोन भाज्या चुकूनही या दिवशी खायच्या नाही. कारण ह्या गोष्टी ज्या आहे ह्या नव्याण्णव टक्के एखाद्या स्त्रियाला, घरातील स्त्रियाला माहिती नसतात. म्हणून आपण काय करायचं आहे, या दिवशी ह्या दोन वस्तू आणि मांसाहारी पदार्थ चुकूनही हातही लावायचा नाही आणि खायचंसुद्धा नाही. कारण हा जो दिवस असतो हा दिवस पवित्र म्हटला जातो. कारण श्रावण महिन्यामध्ये सोमवारचा दिवस हा शिव शंकरांना समर्पित केला जातो. या दिवशी शिवांची पूजा करून, माता पार्वतीची पूजा करून शिवभक्त जे आहे ते पुण्यफळ जे आहे ते लाभून घेत असतात. म्हणून या दिवशी जर आपण ह्या भाज्या जर खाल्ल्या तर भगवान शिवांचा आशीर्वाद न प्राप्त होता त्यांचा क्रोध आपल्यावर होईल आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येईल. वर्षानुवर्ष आपल्या जीवनामध्ये संकट, विघ्न, वास्तुदोष तयार होईल आणि नोकरी असेल किंवा कोणत्याही कामामध्ये मन लागणार नाही. म्हणून या दिवशी चुकूनही हे दोन भाज्या खाऊ नका. त्याचबरोबर सोबतच जांभूळ हे फळसुद्धा या दिवशी आपल्याला चुकूनही खायचं नाही. जांभळाचं झाड जे आहे ते फळ जे आहे हे उलट्या पद्धतीने येते, म्हणून कोणत्याही पूजेमध्ये याला वर्ज्य म्हटलं गेलेलं आहे. कोणत्या पूजेमध्ये याचा वापर करत नाही, म्हणून जांभूळ फळ जे आहे ते अजिबात या दिवशी खाऊ नका. तर या दिवशी बेलाच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून आपण बघूयात की बेलाच्या झाडाचं एवढं महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये सोमवारच्या दिवशी जेव्हा आपण शिवपिंडीवर एखादं बेलपत्र किंवा एकशे एक बेलपत्र अर्पण करत असतो त्याचं महत्त्व काय आहे. तर पहा, बेलाच्या झाडाच्या मुळाशी आपण जल अर्पण जर केलं आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दोन वातीची फुलवात जर आपण या दिवशी जर लावली तर सर्व तीर्थक्षेत्र जे आहे ते फिरून येण्याचं फळ इतकं आपल्याला प्राप्त होत असते. जर आपण सोमवारच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली मातीपासून एक शिवलिंग तयार करू केलं आणि शिवलिंग तयार केलं आणि बेलाच्या झाडाखाली ठेवलीत आणि त्याची दर सोमवारी जर तुम्ही पूजा केली तर त्या व्यक्तीला सर्व सर्व तीर्थक्षेत्रात दर्शन केल्याचं पुण्यफळ लाभत असते. एवढंच बेलाच्या झाडाचं महत्त्व दिलं गेलेलं आहे, कारण बेलाच्या झाडामध्ये साक्षात महादेव वास करत असतात. महादेवाची पूजा करत असताना बेलपत्राशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते, कारण बेलपत्राचं पान हे सहा महिने शिळं होत नाही, ते नेहमी ताजंतवानं राहत असते. ते पाण्यात टाकल्यानंतर ताजंतवानं दिसायला लागते. शिवपूजन केल्याने कोणतेही रोग जे आहे ते आपल्याला लागत नाही, कालसर्पदोष लागत नाही, वास्तुदोष तयार होत नाही, साडेसाती दूर होत असते आणि मंगळ राहू केतूचा त्रास हा कधीच आपल्याला उद्भवत नाही. भगवान भोलेनाथ स्वतःचं विष जे आहे ते पचवतात. मग आपल्या जीवनातील शत्रुत्व असं असेल किंवा नकारात्मकता असेल ती दूर करत असते. कोणतीही बाधा लागलेली असेल एका क्षणात नष्ट करत असतात. त्याचबरोबर जर सोमवारच्या दिवशी काळी मिरी जी आहे ती मसाल्यामध्ये असते, पहा काळी मिरी, ती आपण जर अशा पद्धतीने हा उपाय जर केला तर शिव प्रसन्न होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, तुपामध्ये दहा ते पाच काळी मिरी जी आहे त्या भिजवून ठेवायच्या आहे आणि तूप आणि काळी मिरी ही जी आहे शिवलिंगावर अर्पण करायची आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी अर्पण करू शकता, यामुळे रोग नष्ट होतात. त्याचबरोबर आता एक दिवा आपल्याला लावायचा आहे, तर एकवीस दिवस एकवीस सोमवारी आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. तर मुलाच्या शिक्षणामध्ये त्यांना योग्य नोकरी लागावी, त्याचबरोबर कालसर्पदोष न लागावा, शत्रुपीडा न लागावी, नजरबांधा न लागावी, त्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर पहा काय करायचं आहे, आपल्या घरातील दारिद्र्य जर संपवायचे असेल, घरामध्ये दारिद्र्य जाऊन संपत्ती, धन, ऐश्वर्य, धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी आणि कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला एकवीस सोमवारी दोन वाती फुलवाती ज्या आहेत त्या एक प्लेट घेऊन त्यावर मुठभर तांदूळ ठेवून किंवा गव्हाची रास ठेवून हा शुद्ध तुपाचा दिवा दर सोमवारी आपल्याला भगवान शिवांच्या पिंडीजवळ लावायचा आहे. हा दिवा आपल्याला एकवीस सोमवारपर्यंत लावायचा आहे. यामुळे मुलाची नोकरी जर लागलेली नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत नसेल तर त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागेल, कारण हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून मुलांकडून हा उपाय एकवीस दिवस आपल्याला करून घ्यायचा आहे. तर आता पहा, आपण देवाला धूप आणि अगरबत्ती लावत असतो, तर देवाला अगरबत्ती चालत नाही तर का? तर पहा, असं म्हटलं जाते की धूपक समर्पयामी आणि दीपक समर्पयामी असं म्हटलं जाते, कारण अगरबत्तीमध्ये बांबू, तर बांबूच्या लाकडापासून ही अगरबत्ती तयार केली जाते. बांबू कोणत्या वेळेमध्ये जाळत असतात, तर बांबू हा माणूस मेल्यानंतर, त्यांचा मृत्यू झाल्यानंतर तेव्हा बांबू हा जाळला जातो. म्हणून या दिवशी अगरबत्ती चुकूनही जाळू नका. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी एक गौरीचा तुकडा जो आहे हा घ्यायचा आहे आणि घरामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. गॅसवर आपल्याला हे तुकडा जो आहे गौरीचा हा आणलेला आहे, तर हा गरम करा करून घ्यायचा आहे. हा गॅसवर याला पूर्ण जाळून घ्यायचा आहे आणि एक प्लेटमध्ये आपल्याला किंवा एका कापुराच्या भांड्यामध्ये हे गौरीचं जे तुकडा आहे हा जाळलेला आहे तर हा ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला दोन लवंग टाकायचे आहे, दोन हिरवी वेलची जी आहे ती टाकायची आहे आणि त्याचबरोबर शुद्ध गाईचं तूप अर्धा चमच टाकायचं आहे आणि त्याचबरोबर एक कापुराची वडी आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि सर्व घरामध्ये याचा धूर जो आहे हा दाखवायचा आहे. हा धूर दाखवत असताना आपल्याला सोमवारच्या दिवशी शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे आणि भगवान शिवशंकराची आरती आपल्याला करायची आहे. यामुळे त्रास दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदत असते. असा धूर फिरवल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी यायला लागते आणि घरातील वातावरण शुद्ध होऊन पती पत्नीमध्ये वाद कमी व्हायला लागतात. म्हणून हा उपाय करून पहा. त्याचबरोबर मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिव यांना जास्वंदाची फुले अर्पण करू नका, त्यांना धोत्र्याचं फूल, पांढरे फुलं अर्पण करावी, कारण जास्वंदाचे लाल फूल हे गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे, म्हणून गणपती बाप्पाला हे फूल अर्पण करावे. तुटलेले खंडित झालेले तांदूळ महादेवाला चालत नाही, त्यामुळे महादेव क्रोधित होतात, म्हणून या दिवशी अखंड तांदूळ अर्पण करावे. त्याचबरोबर भगवान शिव यांना केतकीचे फूल, चाफ्याची फुलं देखील आवडत नाही, म्हणून त्यांना हे फुलं अर्पण करू नका, त्यांना पांढरी फुलं अर्पण करावी. अशा पद्धतीने विधिवत पूजा करावी. श्री स्वामी समर्थ.